आकडेमोडीत तज्ज्ञ असलेले विविध पक्षांचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि या संदर्भातील यंत्रणांचा कानोसा घेतला असता जिल्ह्यात महायुतीचं वरचष्मा राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीने जास्तीत जास्त जागा मिळण्याचा दावा केलाय. दरम्यान कागल व राधानगरी मतदारसंघात दोन्ही उमेदवारात काटेकी टक्कर असल्यानं येथील अंदाज बांधणं कठीण झालंय. पण कागलचा निकाल 5-6 हजाराच्या मताधिक्यानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बाजूनं, तर राधानगरीतील चुरस पाहता माजी आमदार के.पी. पाटील पुन्हा आघाड ताब्यात घेण्याची शक्यता आहे. सर्वच मतदारसंघात पाण्यासारखा ओतला गेलेला पैसा, निवडणुकीच्या तोंडावर सरकारने जाहीर केलेली लाडकी बहीण योजनेचा परिणाम आणि शेतीपंपाला जाहीर केलेली वीज सवलत हे मुद्दे निकालात महत्त्वाचे ठरणार आहेत. या मुद्द्याला धरून मतदान झालं असल्यास जिल्ह्यातील महायुतीला किमान 5 ते 6 जागा मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पक्ष फोडाफोडी, त्यातून बाहेर गेलेले नेते, त्यांचा मतदारसंघात असलेला सुप्त राग, वाढलेली महागाई, बेरोजगारी, राज्यातील उद्योगांची पळवापळवी या मुद्द्यावरूनही राजकारण चांगलंच पेटलं. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात बटेंगे तो कटेंगे या युतीच्या घोषणेनं पडेंगे और बढेंगेनं दिलेले प्रत्युत्तर हेही निकालाचा महत्त्वाचा मुद्दा असेल. हे मुद्दे विरोधकांकडून प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचवले असतील तर त्यातून महाविकास आघाडीला चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. विद्यमान 10 आमदारांपैकी 4 आमदार काँग्रेसचे, 2 आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, 1 आमदार शिवसेना शिंदे गटाचे तर 1 जनसुराज्यचे, तर शिरोळमधून राजेंद्र पाटील यड्रावकर व इचलकरंजीत प्रकाश आवाडे अपक्ष म्हणून विजयी झाले होते. पण त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. या निवडणुकीत काँग्रेसचे 5, भाजपसह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व अजित पवार गट प्रत्येकी 2, जनसुराज्य 3, स्वाभिमानी शेतकरी संघटना 2, तर यड्रावकर हे अपक्ष असले तरी महायुतीच्या पाठिंब्यावर रणांगणात आहेत. यापैकी काँग्रेस किमान 3 जागांवर विजयी होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला 1 तर अजित पवार गटाला 1 जागा मिळण्याची शक्यता आहे. भाजप, जनसुराज्य व शिवसेना ठाकरे गटाला प्रत्येकी 1 जागा आणि 2 अपक्ष विजयी होण्याची शक्यता आहे. उत्तरचा निकाल बावड्यावर अवलंबून. काँग्रेसच्या उमेदवारीच्या घोळाने गाजलेल्या कोल्हापूर उत्तर मतदारसंघात काँग्रेस पुरस्कृत राजेश लाटकर विरुद्ध माजी आमदार राजेश क्षीरसागर अशी काटाजोड लढत आहे. यात सर्वाधिक मतदार असलेल्या आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांचं वर्चस्व असलेल्या कसबा बावडा परिसरातून कोण आघाडी घेणार यावर निकालाचं चित्र अवलंबून आहे. यापूर्वीच्या 2 निवडणुकांमध्ये बावड्यातील झालेल्या मतदानापैकी 65 ते 67% मतदान सतेज पाटील सांगतील तिकडं झालंय. यावेळी वाढ होण्याची शक्यता आहे. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.